पुण्यात रक्तरंजित थरार, 3 तरुणांकडून मयंक खराडेचा खून. भाजप सोडून इतर कोणत्याही राजकीय पक्षांची युती करण्यास शरद पवारांची राष्ट्रवादी तयार, स्थानिक पातळीवर परिस्थिती पाहून युती करण्याच्या पक्ष नेतृत्वाच्या सूचना. हरियाणातील काँग्रेसचा विजय पराभवात बदलला, राहुल गांधींचा आरोप, तर काँग्रेस नेत्यांनीच हरियाणात काँग्रेसला हरवलं, केंद्रीय मंत्री किरेन रिजिजूंचा पलटवार. राहुल गांधींचा हायड्रोजन बॉम्ब, हरियाणात 25 लाख मतांच्या चोरीचा आरोप, मतदार यादीत ब्राझिलियन मॉडेलचा फोटो वापरल्याच्या दाव्यानं खळबळ. राहुल गांधींची पत्रकार परिषद सुरू असतानाच निवडणूक आयोगाचं उत्तर, बोगस मतदारांनी भाजपलाच मतदान केलं, कशावरून आयोगाचा सवाल. आता वोट चोरीवर बोलणारे आधी नोट चोरी करायचे, वोट चोरीच्या आरोपावरून एकनाथ शिंदेंचा राहुल गांधींवर हल्लाबोल. अतिवृष्टीग्रस्त भागात उद्धव ठाकरेंचा शेतकरी संवाद, सातबारा कोरा करण्यावरून सरकारवर जोरदार तोंडचूक, स्वतःच राजकीय पीक घेण्यासाठी दौरा, भाजपचा पलटवार. राज्यातील 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच सरकारकडून घोषणांचा धडाका. मंत्रिमंडळ बैठकीत 21 महत्वाचे निर्णय तर 221 GRE काढले. पुण्यात मांत्रिक महिलेनं IT इंजिनियरला धुवून खाल्लं, मुलींना बरं करण्याच्या आमिषानं तब्बल 14 कोटींना चुना, इंग्लंडमधील मालमत्तेचाही सुपडा साफ, ठगबाज मांत्रिक फरार. केंद्र सरकार प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजनेअंतर्गत सुमारे 3.5 कोटी रोजगार निर्माण करण्याचं लक्ष्य. प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजनेसाठी सरकारकडून 99,446 कोटी रुपयांचा निधी.